इंग्लंडमध्ये भारतीय टीमनं इतिहास रचलेला आहे आणि यशस्वी जैस्वाल तसंच शुभमन गिल आणि रिषभ पंत यांनी दमदार शतकं ही कसोटीमध्ये लगावली आहे. तसंच कसोटीमध्ये भारतीय टीमनं मोठी दिमाखदार कामगिरी करून दाखवलेली आहे. हेडिंग्ली कसोटीमध्ये भारतीय फलंदाजांनी अक्षरशः तुफान फटकेबाजी केली आणि आपला दरारा यशस्वीरित्या निर्माण केलेला आहे. भारतानं चारशे पन्नास धावांचा टप्पा पाया पार केलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी आयुष शेट्टे आमच्यासोबत आहेत. आयुष, भारतीय संघाची अत्यंत तुफान फटकेबाजी, दमदार कामगिरी या कसोटीमध्ये काय माहिती आहे?
भारतीय फलंदाजांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. विराट कोहली, रोहित शर्मा आणि आर अश्विन यांच्या जाण्याने भारतीय संघ अनुभवहीन दिसत होता. मात्र शुभमन मात्र शुभमन गिलच्या या युवा भारतीय संघाने त्यांची उणीव भासू नाही दिली. यशस्वी जैस्वाल, शुभमन गिल आणि रिषभ पंत यांच्या शतकीय खेळीमुळे भारत या सामन्यात इंग्लंडपेक्षा एका चांगल्या स्थितीत आहे. आणि विशेष म्हणजे हेडिंग्लीचं हे मैदान इंग्लंडच्या उत्तर भागात येतं आणि इथे वातावरण हे थंड असतं आणि गोलंदाजीस देखील मदत होते. त्याचबरोबर सामन्याच्या पहिल्या दिवशी खेळपट्टीवर सात एम एम एवढं गवत होतं. अशा परिस्थितीत साडेचारशे धावांचा टप्पा पार करणं, तेही चारपेक्षा जास्तच्या सरासरीने, हे उल्लेखनीय आहे.
नक्कीच, धन्यवाद आयुष या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय हेडिंग्ली कसोटीमध्ये भारतीय फलंदाजांनी अक्षरशः दमदार कामगिरी केलेली आहे आणि चारशे पन्नास धावांचा टप्पा भारतीय संघानं पार केला. इंग्लंडमध्ये भारतीय टीमनं हा इतिहास रचलाय. तर यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल आणि ऋषभ पंत यांनी दमदार शतकोत शतकी खेळी केलेली आहे आणि यात चांगली कामगिरी करून दाखवण्यात भारतीय टीम यशस्वी झाली आहे.